नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. अरविंद गवळी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, सातारा इथल्या पहिल्या वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या बॅचसाठी.
नमस्कार.
कॉलेजची जी सतत मूल्यांकन आय म्हणजे सी ए आय प्रणाली आहे, त्यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. हम्म, आपल्याकडे कॉलेजची अधिकृत माहिती आहे आणि तीच आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
हो, अगदी.
आपला उद्देश काय आहे, तर ही जी अंतर्गत मूल्यमापन पद्धत आहे ती नक्की काय आहे, कशी काम करते आणि विद्यार्थ्यांसाठी तिचं महत्त्व काय हे समजून घेणं. कारण ही फक्त परीक्षा नाहीये.
नाही, अजिबात नाही. तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडलाय. ही फक्त गुणांची चाचणी नाहीये. खरं तर ही एक पद्धत आहे ज्यामुळे विद्यार्थ्यांचा नियमित सहभाग, त्यांची हजेरी आणि त्यांनी कॉलेजच्या इतर उपक्रमांमध्ये म्हणजे व्यावसायिक विकासाच्या संधींमध्ये किती भाग घेतलाय हे कळतं.
अच्छा.
आणि महत्त्वाचं म्हणजे मिड सेम परीक्षेआधीच आपल्याला कुठे सुधारणा करायची आहे हे समजायला मदत होते.
हम्म, बरोबर. चला तर मग सुरुवात करूया. हे सी ए आय म्हणजे नेमकं काय आहे? काय संकल्पना आहे यामागे?
आ सोप्या भाषेत सांगायचं तर सेमेस्टर चालू असतानाच होणारं हे एक इंटरनल असेसमेंट आहे, म्हणजे अंतर्गत मूल्यांकन.
ओके.
कॉलेजचे जे अकॅडमिक नियम आहेत दोन हजार पंचवीसचे, त्यात धडा नऊमध्ये याचा उल्लेख आहेच. पण नियमांच्या पलीकडे जाऊन बघितलं तर याचा उद्देश आहे विद्यार्थ्यांमध्ये टीम वर्क म्हणजे सांघिक वृत्ती, नवीन कल्पना म्हणजे इनोव्हेशन आणि आयुष्यभर शिकत राहण्याची जी सवय आहे, लाईफ लॉंग लर्निंग, या गोष्टींना प्रोत्साहन देणं.
हम्म.
ही केवळ मार्कांची नाही तर एक विचारसरणी आहे कॉलेजची.
अच्छा, म्हणजे हे फक्त आकडे नाही तर स्किल डेव्हलपमेंटची संधी आहे. छान वाटलं ऐकून. आता याची रचना कशी आहे, म्हणजे स्ट्रक्चर? एकूण वीस गुण आहेत, जे फायनलमध्ये दहा होतात आणि यात पाच घटक आहेत असं दिसतंय.
हो, बरोबर. त्यातला पहिला घटक तो आहे वर्ग सहभाग आणि हजेरी. याला शून्य ते चार गुण आहेत आणि हा कंपल्सरी आहे, म्हणजे अनिवार्य.
सगळ्यांसाठी?
हो, सगळ्यांसाठी. यात फक्त सही करणं नाही, तर दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुमची एकूण हजेरी किती आहे आणि तुम्ही वर्गात किंवा लॅबमध्ये किती सक्रिय आहात हे बघितले जाईल.
म्हणजे नुसतं येऊन बसणं नाही चालणार. डिस्कशनमध्ये भाग घेणं, प्रश्न विचारणं.
अगदी, तेच अपेक्षित आहे.
हे महत्त्वाचं ठरणार आहे आणि याची पडताळणी हजेरीपटावरून होईल, त्यामुळे रेग्युलर येणं गरजेचं आहे.
नक्कीच. मग दुसरा घटक येतो व्यावसायिक आणि आजीवन शिक्षण क्लब ॲक्टिव्हिटी. हा सुद्धा अनिवार्य आहे.
ओके.
आणि यासाठी पण शून्य ते चार गुण आहेत. यात काय बघितलं जातं तर तुम्ही कॉलेजमधले जे क्लब्स आहेत किंवा काही कार्यक्रम, कार्यशाळा होतात, त्यात किती आणि कसा सहभाग घेतला आहे.
अच्छा, आणि इथे एक महत्त्वाचा मुद्दा दिसतोय, की या सहभागाची पडताळणी संबंधित क्लबच्या फॅकल्टी मेंटरकडून व्हायला हवी.
बरोबर, म्हणजे तुम्ही खरंच सहभागी झाला होतात की नाही हे तपासलं जाईल.
याचा अर्थ कॉलेजला फक्त पुस्तकी ज्ञानाबरोबरच विद्यार्थ्यांच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटमध्ये रस आहे, म्हणजे प्रोफेशनल स्किल्स वगैरे.
अगदी बरोबर पकडलं तुम्ही. कॉलेजचा दृष्टिकोन व्यापक आहे. आता उरलेले तीन घटक आहेत, घटक तीन, चार आणि पाच. हे आहेत फॅकल्टी निर्धारित उपक्रम.
अच्छा.
प्रत्येकी शून्य ते चार गुण. इथे खरी गंमत आहे, कारण विषय शिक्षक लवचिकतेने, म्हणजे विषयानुसार आणि विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार वेगवेगळे उपक्रम देऊ शकतात.
म्हणजे इथे व्हरायटी असणार. जसं की समजा कोणी असाइनमेंट देईल, कोणी छोटी क्विज घेईल, कोणी केस स्टडी देईल किंवा मग ग्रुप डिस्कशन, सेमिनार, एखादा छोटा प्रोजेक्ट.
हो. किंवा काहीतरी इनोव्हेटिव्ह, नवीन करायला सांगू शकतील. अगदी. यामुळे काय होतं की विद्यार्थ्यांचं मूल्यांकन एका साच्यातून होत नाही, त्यांच्या वेगवेगळ्या क्षमता तपासता येतात. म्हणजे कोणी विश्लेषणात चांगला असेल, कोणी प्रॉब्लेम सॉल्व्हिंगमध्ये, कोणी टीममध्ये चांगलं काम करेल, कोणी क्रिएटिव्ह असेल.
बरोबर.
या सगळ्या गोष्टी बघायला मिळतात आणि विद्यार्थ्यांनाही वेगवेगळ्या प्रकारे चमकण्याची संधी मिळते.
हे सगळं ऐकायला खूप इंटरेस्टिंग वाटतंय, पण हे वेळेत पूर्ण होणं महत्वाचं असणार. काही महत्वाच्या तारखा आहेत का यासाठी?
हो, वेळापत्रक खूप महत्वाचं आहे. काही तारखा लक्षात ठेवायला हव्यात. हजेरीसाठी जी कट ऑफ डेट आहे ती आहे दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजे तोपर्यंतची हजेरी धरली जाईल.
ओके, दहा ऑक्टोबर. आणि प्रत्यक्ष सी ए आयचे जे उपक्रम आहेत ते कधी होतील?
ते तेरा ते सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या आठवड्यात होतील, म्हणजे त्या आठवड्यातच ते पूर्ण करायचे आहेत.
आणि क्लब ॲक्टिव्हिटीजचं व्हेरिफिकेशन?
त्याची शेवटची तारीख आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजे उपक्रमांच्या आठवड्याच्या शेवटपर्यंत ते काम व्हायला हवं.
आणि मग फायनल मार्क्स कधी कळतील?
अंतिम गुण अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला डिस्प्ले केले जातील. त्यामुळे या तारखा लक्षात ठेवल्या की वेळेवर सगळं करता येतं, नाहीतर मग शेवटच्या क्षणी धावपळ होते.
अगदी, वेळेचं नियोजन महत्वाचं. आता याचे काही नियम पण असतीलच जे पाळावे लागतील?
हो, नक्कीच. नियम आहेत आणि ते स्पष्ट आहेत. पहिला आणि महत्वाचं म्हणजे दहा ऑक्टोबरपर्यंत कमीत कमी पंच्याहत्तर टक्के हजेरी पाहिजेच.
पंच्याहत्तर टक्के. हा हा आकडा काही जणांना जरा कडक वाटू शकतो. यामागे काय विचार आहे कॉलेजचा?
चांगला प्रश्न आहे. बघा, पंच्याहत्तर टक्के हजेरीचा आग्रह का? एकतर नियमितपणा लागतो, शिस्त लागते.
बरोबर.
दुसरं म्हणजे वर्गात जे शिकवलं जातं, ज्या चर्चा होतात, त्याचा थेट फायदा मिळतो. तुम्ही नसाल तर ते मिस होतं. इंजिनिअरिंगसारख्या फील्डमध्ये सातत्य खूप गरजेचं आहे. त्यामुळे हा नियम खरं तर विद्यार्थ्यांच्याच फायद्याचा आहे.
समजलं. म्हणजे हा फक्त नियम नाही तर लर्निंग प्रोसेसचा भाग आहे. ओके. दुसरा नियम काय?
दुसरा नियम म्हणजे सगळे सी ए आयचे उपक्रम ठरलेल्या वेळेतच पूर्ण करायचे, म्हणजे तेरा ते सतरा ऑक्टोबर दरम्यान.
टाइम बाउंड आहे.
हां.
आणि मार्किंग स्कीम कशी आहे?
हो, मार्किंगसाठी एक स्पष्ट ग्रेडिंग सिस्टम आहे. उत्कृष्ट कामाला चार गुण, चांगला असेल तर तीन गुण, समाधानकारक असेल तर दोन आणि जर काम अगदीच बेसिक किंवा अपेक्षित दर्जाचं नसेल तर एक, म्हणजे खराब.
हं.
कॉपी करणं किंवा दुसऱ्याचं काम स्वतःच्या नावावर देणं म्हणजे प्लेजरिझम, हे अजिबात चालणार नाही. असं काही सापडलं तर सरळ शून्य गुण. शैक्षणिक प्रामाणिकपणा म्हणजे अकॅडमिक इंटिग्रिटी यावर कॉलेजचा खूप भर आहे.
हो, हे अगदी स्पष्ट दिसतंय. या बाबतीत काही सूट नाही. अजून काही नियम आहेत का?
हो, एक क्लब ॲक्टिव्हिटीबद्दल आहे. कमीत कमी एका क्लब ॲक्टिव्हिटीमध्ये सक्रिय सहभाग असलाच पाहिजे आणि त्याचं व्हेरिफिकेशन मेंटरकडून करून घेणं आवश्यक आहे.
ओके.
आणि शेवटचं म्हणजे अंतिम गुण आणि अभिप्राय म्हणजे फीडबॅक अठ्ठावीस ऑक्टोबरला मिळेल. हे नियम एकूण प्रक्रियेत एक प्रकारची स्पष्टता आणि गांभीर्य आणतात.
हे नियम तर कळाले. आता या सगळ्याचा, म्हणजे सी ए आय प्रणालीचा विद्यार्थ्यांना फायदा काय होतो? एक तर नियमित अभ्यासाला आणि सहभागाला प्रोत्साहन मिळतं, हे तर स्पष्ट आहे.
तो तर आहेच, पण त्या पलीकडेही फायदे आहेत. विद्यार्थ्यांमध्ये जी क्रिएटिव्हिटी असते किंवा नवीन काहीतरी करण्याची क्षमता असते, इनोव्हेशन, त्याला वाव मिळतो.
हम्म अनेक ॲक्टिव्हिटीज ग्रुपमध्ये करायच्या असल्यामुळे टीमवर्कची सवय लागते, जी पुढे प्रोफेशनल लाईफमध्ये खूप उपयोगी पडते.
आणि मला वाटतं हे इंटरनल असेसमेंट असल्याने विद्यार्थ्यांना एक प्रकारे मिड सेमची तयारी करायला पण मदत होते. म्हणजे आधीच कळतं की आपण कुठे कमी पडतोय.
अगदी बरोबर. चुकांमधून शिकता येतं आणि मग सी ए आय किंवा मिड सेमिस्टर परीक्षेत चांगली कामगिरी करण्यासाठी आत्मविश्वास पण वाढतो.
हां, आणि या सगळ्यातून नकळतपणे व्यावसायिकता म्हणजे प्रोफेशनलिझम आणि आयुष्यभर शिकत राहण्याची वृत्ती, लाईफ लॉंग लर्निंग, ही खूप महत्वाची स्किल्स डेव्हलप होतात. मला वाटतं हा सगळ्यात मोठा फायदा आहे. हे फक्त परीक्षेपुरते नाहीयेत, तर त्यांच्या पूर्ण व्यक्तिमत्व विकासासाठी आणि करिअरसाठी महत्वाचे आहेत.
खरंय. मला आठवतंय, आपण जे संदर्भ बघत होतो त्यात एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीचा पण उल्लेख होता. या सी I प्रणालीचा त्याच्याशी काही संबंध जोडता येतो का?
हो, नक्कीच जोडता येतो. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण वीस वीस म्हणजे एनईपी ट्वेंटी ट्वेंटी ज्या गोष्टींवर भर देतं, जसं की निरंतर आणि सर्वंकष मूल्यांकन म्हणजे कंटिन्युअस अँड कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन, अनुभवातून शिक्षण म्हणजे एक्सपिरियन्शियल लर्निंग आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर लक्ष देणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला या सीआयई प्रणालीमध्ये दिसतात.
हम्म. हम्म. अच्छा.
त्यामुळे ही प्रणाली फक्त कॉलेजची अंतर्गत गोष्ट नाही, तर ती शिक्षण क्षेत्रात जे मोठे बदल होत आहेत त्याच्याशी सुसंगत आहे.
हे ऐकून चांगलं वाटलं की कॉलेज नॅशनल पॉलिसीसोबत अलाईन होत आहे. आता कॉलेजच्या नियमांनुसार सी ए आय आणि सी ए टूसाठी कोणकोणत्या प्रकारची मूल्यांकन साधनं वापरायला परवानगी आहे, म्हणजे असेसमेंट टूल्स?
बरीच व्हरायटी दिसते आहे तिथे. हो, आणि ही व्हरायटी खूप महत्वाची आहे. यात पारंपरिक असाइनमेंट्स आहेतच, पण त्याचबरोबर क्रिएटिव्ह सबमिशन्स पण करता येतील. केस स्टडीज आहेत, ज्या कदाचित इंडस्ट्री प्रॉब्लेमवर असतील किंवा सामाजिक विषयावर. नेहमीच्या क्लास टेस्ट किंवा युनिट टेस्ट तर आहेतच.
याशिवाय अजून काय आहे?
ओपन बुक परीक्षा घेता येतील, जिथे फक्त रट्टा मारण्यावर भर नसेल. छोट्या मोठ्या क्विज घेता येतील, कदाचित ऑनलाईन पण. एवढंच नाही तर विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष फील्डवर जाऊन काहीतरी करायला सांगता येईल, म्हणजे फील्ड असाइनमेंट्स.
अरे वाह!
ग्रुपमध्ये कामं देता येतील, ज्यात पिअर असेसमेंट किंवा सेल्फ असेसमेंटची पण संधी असू शकते.
म्हणजे यादी बरीच मोठी आहे. वर्गातला सहभाग आणि हजेरी तर आहेच, सेमिनार्सचा पण उल्लेख आहे.
हो, आणि ते व्यावसायिक आणि आजीवन शिक्षण या घटकात येणाऱ्या गोष्टी म्हणजे को क्युरिक्युलर ॲक्टिव्हिटीज, काही सर्टिफिकेट कोर्स पूर्ण करणं, क्लब्समधला सक्रिय सहभाग यांचंही मूल्यांकन होईल.
हम्म.
शिवाय प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग, म्हणजे एखादा छोटा प्रकल्प करणं, अशा अनेक साधनांचा वापर करता येईल.
बापरे, किती वेगवेगळ्या प्रकारे मूल्यांकन होणार आहे. या व्हरायटीमुळे काय साध्य होतं असं तुम्हाला वाटतं?
यामुळे हे पक्कं होतं की विद्यार्थ्यांचं मूल्यांकन फक्त एकाच म्हणजे पारंपरिक पद्धतीने होत नाहीये.
हम्म.
प्रत्येक विद्यार्थ्याची क्षमता वेगळी असते, शिकण्याची स्टाईल वेगळी असते. या वेगवेगळ्या टूल्समुळे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे वेगवेगळे पैलू, त्यांची वेगवेगळी कौशल्य यांचं योग्य आणि खरं मूल्यांकन करणं शक्य होतं. हा एक जास्त होलिस्टिक अप्रोच आहे मूल्यांकनाचा.
हे तर खूप विचारपूर्वक केलेलं वाटतंय. आता हे मूल्यांकन नक्की कसं होईल हे अजून स्पष्ट होण्यासाठी काही उदाहरणं बघूया का? म्हणजे सॅम्पल रुब्रिक्स. समजा वर्ग सहभाग आणि हजेरीसाठीचे निकष काय असू शकतील?
नक्कीच. समजा वर्ग सहभाग आणि हजेरीसाठी शून्य ते चार गुण आहेत, तर रुब्रिक असं असू शकतं: जर विद्यार्थ्याची हजेरी पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त आहे, तो वर्गात नेहमी सक्रिय असतो, म्हणजे चर्चेत भाग घेतो, प्रश्न विचारतो आणि शिस्त पाळतो, तर त्याला उत्कृष्ट म्हणजे चार गुण मिळतील.
आणि अगदी उलट परिस्थिती असेल तर? म्हणजे हजेरी कमी आणि सहभाग शून्यवत असेल तर?
बरोबर. समजा हजेरी पन्नास टक्केपेक्षा खूप कमी आहे, विद्यार्थी वर्गात असून नसल्यासारखा आहे, म्हणजे पॅसिव्ह आहे आणि अनियमित आहे, तर त्याला खराब म्हणजे एक गुण मिळेल.
ओके.
आणि मध्ये मग चांगले तीन गुण आणि समाधानकारक दोन गुण असे टप्पे असतील. ते हजेरीच्या टक्केवारीवर आणि सहभागाच्या पातळीवर ठरतील.
ठीक आहे, हे हजेरी आणि सहभागाचं झालं. आता क्लब ॲक्टिव्हिटीसाठी कसं असेल? त्याला पण शून्य ते चार गुण आहेत.
इथे पण तसंच. जर विद्यार्थी फक्त सदस्य नाही तर ॲक्टिव्ह सदस्य आहे, कार्यक्रमांच्या ऑर्गनायझिंगमध्ये मदत करतो किंवा एखादी लीडरशिपची भूमिका घेतो, नवीन गोष्टी शिकतो, तर त्याला उत्कृष्ट चार गुण मिळायला पाहिजेत.
आणि जर फक्त नावापुरता सहभाग असेल तर? म्हणजे फक्त आला आणि गेला असं?
अ, समजा त्याने फक्त एखाद्या मोठ्या इव्हेंटमध्ये भाग घेतला असेल तर कदाचित चांगले तीन गुण मिळतील आणि जर फक्त एक दोन छोट्या ॲक्टिव्हिटीजमध्ये नुसती हजेरी लावली असेल तर समाधानकारक दोन गुण. इथे फक्त प्रेझेन्सपेक्षा ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन, टीमवर्क आणि नवीन स्किल्स शिकणं यावर जास्त भर असेल.
म्हणजे इथे पण फक्त हजेरी लावणं पुरेसं नाही, सक्रिय असणं महत्वाचं आहे. आणि यासाठी पुरावा काय लागेल? कारण हे तर वर्गाबाहेरचं आहे.
बरोबर. इथे एक महत्वाची अट आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या क्लब सहभागाचं व्हेरिफिकेशन करावं लागेल. म्हणजे संबंधित क्लब मेंटर किंवा फॅकल्टी इन्चार्जकडून सही केलेला रिपोर्ट किंवा हजेरीचा पुरावा सादर करावा लागेल.
ओके.
हे रुब्रिक्स विद्यार्थ्यांना काय अपेक्षित आहे हे स्पष्ट करतात आणि मूल्यांकनात ऑब्जेक्टिव्हिटी आणतात.
नक्कीच. हे सगळं ऐकल्यावर आता विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न आला असेल की अरे बापरे, मग याची तयारी कशी करायची? काही सोप्या टिप्स आहेत का?
हो, नक्कीच आहेत. आणि या टिप्स फक्त सी ए आयसाठी नाहीत, तर मला वाटतं पूर्ण इंजिनिअरिंगच्या अभ्यासासाठीच उपयुक्त आहेत.
सांगा ना.
पहिली आणि सर्वात महत्वाची, नियमितपणे सर्व लेक्चर्स आणि प्रॅक्टिकल्सना हजर राहा. No compromise.
हम्म, पहिली पायरी.
हं.
दुसरी?
दुसरी, फक्त हजर राहू नका. वर्गातल्या चर्चेत आणि लॅबमध्ये ॲक्टिव्हली भाग घ्या. प्रश्न विचारा, मतं मांडा, इतरांचं ऐका. संकल्पना तेव्हाच क्लिअर होतात.
बरोबर. तिसरं काय?
तिसरं, कमीत कमी एक तरी क्लब किंवा वर्कशॉप किंवा टेक्निकल इव्हेंट निवडा आणि त्यात मनापासून भाग घ्या. फक्त सर्टिफिकेटसाठी नाही, तर काहीतरी शिकायला मिळेल म्हणून.
आणि अ, अभ्यासाच्या बाबतीत, म्हणजे असाइनमेंट्स वगैरे?
ती चौथी टीप. शिक्षकांनी दिलेले सगळे उपक्रम, असाइनमेंट, टेस्ट, प्रोजेक्ट सिरियसली घ्या आणि वेळेच्या आत पूर्ण करा. शेवटच्या मिनिटला धावपळ केली की कामाचा दर्जा घसरतो.
अगदी खरं आहे. आणि शेवटची पण महत्वाची टिप?
काय, तो वर्षभर कन्सिस्टंट आणि प्रोॲक्टिव्ह राहा.
हम्म, म्हणजे थोडक्यात वर्षभर सातत्य ठेवलं आणि सक्रिय राहिलं की सी ए आयची तयारी आपोआपच होते. आता शेवटचा मुद्दा, विद्यार्थ्यांच्या जबाबदाऱ्या काय आहेत? म्हणजे त्यांच्याकडून काय अपेक्षित आहे?
हो, विद्यार्थ्यांकडूनही काही गोष्टी अपेक्षित आहेत. पहिली म्हणजे प्रत्येक सी ए आय ॲक्टिव्हिटीमध्ये वक्तशीर असणं, प्रामाणिक असणं आणि सक्रिय राहणं. टाळाटाळ किंवा कॉपीचा विचार न करणं.
दुसरी जबाबदारी?
डेडलाईन्स आणि सबमिशन फॉर्मॅटचा आदर करणं. शिक्षक जसं सांगतील तसं वेळेत काम सबमिट करणं.
तिसरी महत्वाची गोष्ट?
आपल्या सहभागाची नोंद ठेवणं, म्हणजे हजेरी तपासणं, सर्टिफिकेट सांभाळणं, प्रोजेक्ट रिपोर्ट फाईल करणं. ही त्यांची स्वतःची जबाबदारी आहे.
आणि काही अडचण आली तर?
तीच चौथी जबाबदारी. काही शंका असेल, अडचण असेल, काही कळत नसेल तर आपल्या फॅकल्टी मेंटरशी किंवा संबंधित शिक्षकांशी लगेच संपर्क साधा. विचारायला लाजू नका. मदत मागणं हे शिकण्याचाच भाग आहे.
हम्म.
ही सगळी प्रक्रिया फक्त मार्कांसाठी नाहीये, तर विद्यार्थ्यांना जास्त जबाबदार, स्वतःहून पुढाकार घेणारे आणि सक्रिय बनवण्यासाठी आहे.
अगदी बरोबर. तर आजच्या या चर्चेतून आपण अरविंद गवळी कॉलेजमधील सी ए आय प्रणालीची रचना, तिचे घटक, नियम, फायदे आणि तयारी कशी करावी हे सगळं अगदी व्यवस्थित समजून घेतलं. यात नियमितपणा, वेळेचं पालन आणि प्रामाणिक प्रयत्न किती महत्त्वाचे आहेत हे पुन्हा एकदा अधोरेखित झालं.
हो, आणि जाता जाता एक विचार करायला मुद्दा सोडून जाते. आपण बघितलं की ही सी ए आय प्रणाली कशी निरंतर मूल्यांकनावर, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजवर आणि अनुभवातून शिकण्यावर भर देते. हे सगळं N E P twenty twenty किंवा नॅक, एन बी ए सारख्या संस्थांच्या अपेक्षांशी कसं जुळतं? म्हणजे ही प्रणाली फक्त एक इंटरनल मार्किंग सिस्टीम आहे की भविष्यात शिक्षण कसं असेल याची एक छोटीशी झलक आहे, जी विद्यार्थ्यांना फक्त परीक्षेसाठी नाही तर प्रत्यक्ष आयुष्यासाठी तयार करत आहे? यावर विचार करायला हरकत नाही.
हा खरंच खूप महत्त्वाचा आणि विचार करायला लावणारा मुद्दा आहे. ही केवळ परीक्षा नाही, तर शिकण्याच्या एका मोठ्या प्रवासाचा भाग आहे. आजच्या या अत्यंत माहितीपूर्ण चर्चेसाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.